सातवा गणपती राया, सातवा गणपती राया, सातवा गणपती राया हो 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 हा. महड गावचे महसूर वरद विनायकाचं तिथं एक मंदिर. मंदिर लय साधं सुध जसं कौलारू घर. घुमटाचा कळस सोनेरी नक्षी नागाची कळसाच्या वर. हा. सपनात भक्ताला कळ, देवळाच्या माग हाय तळ. मूर्ती गणाची पाण्यात मिळ, त्यानं बांधलं तिथं देऊळ. दगडी महिरप सिंहासनी या प्रसन्न मंगल मूर्ती हो. वरदानाला विनायकाची पूजा कराया येती हो. जी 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 र माझ्या गणार जी जी, माझ्या गणार जी जी. चतुर्थीला गर्दी होई रात्रंदिवसा, चतुर्थीला गर्दी होई रात्रंदिवसा. अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा. दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा. अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.